नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी येथील विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेची पंच्याऐंशीवी सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष मोहन लोकरे उपस्थित होते. कार्यदर्शी पी आर कुलकर्णी यांनी अहवाल वाचन करताना चालू आर्थिक वर्षात संस्थेचे सभासद दोन हजार पासष्ट असून भाग भांडवल एक कोटी नऊ लाख नव्वद हजार एक हजार रुपये असून निधी चार कोटी तेरा लाख ब्याण्णव हजार एकशे तीन रुपये आहे. ठेवी दोन कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे वीस रुपये आहे. संस्थेने नऊ कोटी पन्नास लाख नऊ हजार रुपये कर्ज वितरण केले असून संस्थेने चार कोटी एक्केचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी रुपये गुंतवणूक केली आहे, असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात मोहन लोकरे यांनी सभासदांच्या हिताची जोपासना करण्यासाठी संस्थेने नेहमी पुढाकार घेतला असून चालू आर्थिक वर्षात संस्थेला एकावन्न लाख बासष्ट हजाराचा नफा झाला आहे. सभासदांना पंधरा टक्के लाभांश देणार असल्याचे घोषित केले. यावेळी उपाध्यक्ष पांडुरंग माने, संचालक दादासो भोजकर, रामू कासाई, आकाताई संकेश्वरी, शीतलकुमार मगेनावर, बाबासाहेब कोतडी, माया भिलवडे, परशुराम पवार, सुभाष नरवाडे, सुवर्णा चव्हाण, ज्योतिराम यादव, मालुताई पाटोळे यांच्यासह सर्व सभासद कर्मचारी उपस्थित होते. शेवटी बाबासाहेब गणेशवाडे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.